नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आलोय आपल्या विहिरीकडे जायला. बघा तुम्हाला त्या दिवशी विहीर दाखवली होती का, तर त्या दिवशी मित्रांनो फक्त पाणी फुटलं होतं. तर पाणी विहीर म्हणजे मला वाटलं होतं की भरली असेल, तर आज पण काय रिॲक्शन येतं तिथे गेल्यानंतर बघा आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला दाखवतो आज विहीर भरली का नाही. आणि पाऊस पण भरपूर झाला मित्रांनो. चला असेच व्हिडिओ आपले रोज रोज नवीन नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा हे किती गटर भरलीत सगळी, हे सगळे इथं शेततळ होतं बघा पहिलं, सगळे हिरवगार रान झाले बघू शकता हे. आणि कडबेसुद्धा भिजलीत बघा हे अशी बघू शकता. हे रान सगळे नीट करायचे पण राहिलेत बरेच आणि नीट पण झालेत बरेच. तर चला कमेंट पण करा आपल्याला कसा व्हिडिओ वाटतोय ती. तर इथं बघा ही पाणी जाण्यासाठी अशी नाली काढली आहे, नळी टाकली इथं. तर चला आपली विहीर आली, आता विहिरीजवळ आलो होतो म्हणायचं. तर मित्रांनो आमचे तर काम बघा बाजरीचं शेत तसंच आहे अजून. आज पण पाऊस आला लगेच, आमची बाजरी खोडायची होती तर थोडीशी खोडली आणि लगेच पाऊस आला. तर बघा हे इथं आपला बोर आणि विहीर बघू आता विहीर किती भरली ते तुम्हाला दाखवायला आलोय. आणि बघू शकता मित्रांनो अक्षरशः पायाला चिखल आज पण लागायला, आत्ताच पाऊस उघडला थोडा वेळ झालं. तर बघू शकता हे आपला आंबा इथं, हे आंब्याला पण थोडंसं नवती आली बघा आता. आणि हे बघा विहिरीच्या काठाने कसं पाणी साचलं होतं, आटून गेले. तर तुम्हाला काय वाटतं विहीर भरली असेल का नसेल? तर मला तर वाटतंय बरीच आली असेल कड्या बराबर तरी सदरीच्या. तर बघूया. हो आली मित्रांनो, बघू शकता सदरीला थोडी राहिली चिटकायची. तर त्या दिवशीचा व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघून घ्या त्या दिवसा. तर त्या दिवशी थोडीशी ही होती म्हणजे खाली होती, जर आपलं जिथं झरे होते का तर त्याच ठिकाणी होती. आणि मित्रांनो बघू शकता आज ह्या कंडिशनला आपली विहीर ही जवळजवळ भरतच आलेली म्हणायचं. तर किती पण पाऊस असला का तर मित्रांनो तिथून खालीच विहीर असते आपली भरलेली. लय झालं तिथपर्यंत येते, त्या खाल्ल्या कड्यापासतो त्याच्यावर येत नाही. तरी पण मित्रांनो लावून आहे आणि खालून पाणी पार्सल होतं आहे, त्याच्यामुळं वरी ती जास्त येत नाही तेवढी. गेल्या वर्षी पण भरपूर पाऊस होता मित्रांनो, तरी पण एका खालून तिथपर्यंत चालती तुम्हाला दाखवल्या प्रमाणे त्या कड्यापासूनच. तर बघू शकता हे बोरचा पाईप आहे आपल्या माहितीचं आहे तुम्हाला. आणि तिकडून पायऱ्या आहे आपल्या दोन मोटर आहेत विहिरीमध्ये. आणि इकडून राठ पण टाकलेला आहे आपण. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या विहिरीचं स्ट्रक्चर दाखवतोय. इकडे एक लिंब पण उगवला बघा आता सावलीसाठी, इथं काही झाड नव्हतं. तर बघू शकता हे विहीर आणि विहिरीच्या कडेला झाड नसल्यामुळं हे पाणी बघू शकताय आबाळ दिसायला लागले अक्षरशः. तर वरी आबाळ बघा आणि तेच आबाळ खाली पाण्यामध्ये बघा, तर एवढंही दिसायला लागले बघा आबाळसुद्धा पाण्यामध्ये. म्हणजे पाणी काळं झालं मित्रांनो, पाणी आल्यापासून आपण उपशील नाही, नाहीतर अजून पण तुम्हाला जास्त दिसलं असतं. आणि हे बघा थेंब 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 पाणी पडायला लागले कुठून तरी.
तर मित्रांनो बघा इकडं दोन दोन सोलानं बांधलेत, म्हणजे दोन मोटर त्या दोन सोला इकडं आणि दोन इकडं सोला, एक सिंगलची मोटर एक थ्री फेजची मोटर, असं सगळं सेट आहे. आणि मित्रांनो बघा खरं तर पाणी दाखवायला तो, परंतु ही तुम्हाला राहट पण दाखवतो आता. बघा ही राहटाची जी ही का इथून लांबी ह्या काड्यापासून, तर बघा फुटावर मापतो तुम्हाला. बघा या अर्धा फूट, ही 1 फूट, ही 1.5 फूट आणि ही अर्धा काही होत नाही मित्रांनो, परंतु 1.75 फुटाचा राहट आहे. आणि रुंदीला पण बघा हे अर्धा एक म्हणजे 1.5-2 फुटाच्या जवळजवळ असा रुंदीला राहट आहे. आणि ही जी दांडी ह्याची उंची ही थोडीशी त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 2 फुटाच्या आसपास आहे. आणि हे ते त्याच्यापेक्षा थोडं 1.75 फूट हे. तर मित्रांनो ह्याला चाक टाकलेलं आहे आपण अशा पद्धतीने. तर काय करायचं माहिती का, चाक टाकता वेळेस ह्याच्यामध्ये बेरिंग टाकायची, म्हणजेच ही चाक जर असं केलं तर असं वाजत नाही, व्यवस्थित असं फिरतंय. तर ह्याच्यामध्ये गंजते बघा, इथं गंजलंय बघा असं. तर ह्याला ग्रीस लावायचं. तर ह्याला पाणी सेंदायचं अजून एकदा पण टाईम आलेला नाही मित्रांनो. गेल्या वर्षी फक्त एक वेळेस ह्याच्यातलं पाणी सेंदलं होतं आपण ह्या विहिरीमधलं, कारण कसं झालं होतं की त्यावेळेस आपल्या म्हणजे इलाक्यामध्ये लाईट नव्हती आणि त्याच्यामुळं ह्या राहटाचा आपल्या गरज पडली होती. आणि सध्याला बघा आपल्या विहिरीमध्ये वरूनच दिसतंय, अजून 1-2 दिवसाला आलं का तर सदरी बरोबर पाणी येणार मित्रांनो. बघा सदर आपण PCC टाकून केलेली व्यवस्थित. आणि त्याचे गज पण तुम्हाला दाखवतो बघा, इथं तुम्हाला गज पण दिसतात बघा, हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतात का हे गज आपले 10-10 mmचे जे गज आहेत का ते मध्ये वापरलेले आहेत आणि व्यवस्थित असं सगळीकडून हे करून घेतलेलं आहे मित्रांनो. राहट इथंच टाकायचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी बघू शकता कमी सदर राहिलेली, त्याच्यामुळे इथून घागर जर सोडली तर घागर खाल्ल्याकडलं जाते. तर इथपर्यंत आपल्याला काळजी घ्यावी लागते मित्रांनो. इकडे जर म्हणताल तर बघू शकता 4 बोट आणि 2 बोट, 6 बोट इथं म्हणजे रुंदलेलं आहे थोडंसं. खरं तर 5 इंच कडं असते मित्रांनो, बघू शकता आता इथं कळन तुम्हाला, ह्या का 4 आणि इथं 1 असं 5 इंच कडे मित्रांनो. कारण ह्या ठिकाणी काय असतं, इथं जॉईंट आलेला असावं त्याच्यामुळं फुगलेलं असतं इथं. तर बघू शकता इथं इकडून जॉईंट आहे हे. तर ह्या जॉईंटमुळे इथं एखादी क्लिप जर आवळी त्यांनी जास्त कमी झाली का तर असं कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. तर बघू शकता आपलं कडं किती ह्याला पडलेलं आहे बघा, 23/4/2023ला पडलेलं आहे. आणि आजच्या घडीला 23ला म्हणजे 24 आणि 25 2 वर्षे तिसरं वर्ष म्हणायचं या औंधाचं.
आणि मित्रांनो कडे जर म्हणाल तर बघा इकडून हाफ एक पडलेलं आहे आणि नंतर दुसरं फुल पडलेलं आहे आपल्याला. 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 कडे 11 12 रिंग असेल, 13 आणि 14 कडे असं झाले. म्हणजे PCC पूर्ण केलेली आपण सगळ्या ह्याच्यावर मधून, म्हणजे 13 कडे आपले सगळे पडलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो ह्या पद्धतीनं असं. आणि पोंगळ्या जी टाकलेली असतात का मित्रांनो ह्या विहिरीला आपल्या, तर ह्या पोंगळ्याच्या ह्याच्यामधून सुद्धा पाणी आपल्याला येत असते. जर आपलं रान म्हणजे हे असेल मुरमाडे हे ते सगळं, तर त्या पोंगळ्या वाटं पण काड्याच्या जी टाकली आहेत का त्याच्या वाटं पण पाणी येत आहे मित्रांनो. तर बघू शकता हे सिस्टम असं केलेलं आहे आपण सगळं पाण्याचं. इथे एक आहे, तिथे एक आहे, रिटर्न वॉल हे करायचं सोडलं आहे तुम्हाला ते पण दाखवतो. बघा हे 3 फेजची मोटरचं आहे आणि हे पण 3 फेजच्या मोटरसाठीच केलेलं आहे मित्रांनो. तर हे पाणी बाहेर सोडण्यासाठी, म्हणजे इथून पाणी जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि इथं मोहरी आता समोर वाल टाकून डायरेक्ट हिरीमध्ये आपलं पाणी पडल्या जाणार. तर त्याच्यामुळे हे असं हे केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकताय असं पाईपाचं हे जॉईंट एल्बो हे टाकून सगळं इथं कपलिंग टाकून पॅक केले जेणेकरून निष्ठुनी ह्यासाठी. तर बघू शकता देवाचे फोटो पण आपण टाकलेले तर सगळीकडून. आणि बघा मित्रांनो कसा परिसर हे सगळा हिरवागार असं झाला आहे. बघू शकता हे सगळा म्हणजे बांध हे सगळे हिरवेगार झालेत मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये इतक्या पाऊस कधीच पडला नसेल मित्रांनो, माझ्या कळण्यात तर पडलेला नाही. बरेच जण म्हणतात की इतका पाऊस असा उन्हाळ्यामध्ये कवाच पडलेला नाही. तर बघा हे हिरवे सगळे बांध हे सगळे हिरवे झालेत मित्रांनो. आणि विहिरीला पण इतक्या उन्हाळ्यामध्ये पाणी फुटलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज असते का ऊसही त्यावेळेस तर पाणी पडत नाही. तर असू द्या, तर विहीर आपली दाखवायची ती किती भरली किती नाही, तुटून भरली मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. तर मित्रांनो आपली विहीर तुम्ही बघितलीच आहे, तर चला कमेंट करा आपला व्हिडिओ कसा वाटला ते. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपला आवडला का ते पण सांगा. Bye bye.